जुने आणि ज्येष्ठ नागरिक सभासद यांच्यामुळे ही संस्था तिथली ते सर्व नियमितपणे येणारे सभासद यांचे आठवणाशिवाय राहत नाही खरं सांगायचं तर समोर जे महात्मा फुले मंडळी दिसते ती या क्लबची जागा होती तर त्या काळात परिस्थिती जिथे वाईट होती तिथे पुरा मला कुठे मी नगराध्यक्ष होतो ते आपण घेऊन टाकले नगरपालिकेला आणि नंतर काहीतरी त्यामुळे ह्या क्लब चालू केलेला आहे सगळ्यांनीच विचार मांडलेले आहेत फक्त क्लबचे जे चेअरमन साहेब आहेत संजीवराजे त्यांना माझी विनंती आहे की बाबा मी ज्या खेळापुढे पुढे जे घालवले तो खेळ इथं जेवण आणि गाडगेरे साहेबांनी खरं विजयप्रमाण फार चांगला काम केलेला आहे येते त्यांनी शंभर एक लोक आता गडसोली मैदानात मुलं खेळायला लागलेली आहेत पण त्यांना मी शुभेच्छा देतो एम सी एमध्ये आपण गेलेला मी जे तुम्हाला सांगायचं का ते फक्त सभासदून जमणार नाही घेते तिथे कमीत कमी दोन चार तरांची पट्टू आपल्या घुसवा हे गुसागेशी झाल्याशिवाय लंडन वागता येतात आजकाल परिस्थिती तशी झालेली तसं का असतं ना खेळ जिवंत राहिलं पाहिजे आहेत विषय शंका नाही परंतु मुलं जे खेळतातच सकाळी मी मुंबईत एका ठिकाणी बसलो तो मोबाईल गेमचं जे वेळ आहे तर तेवढं जो काही त्या आई वडिलांनी मोबाईल हातात देणं ते शक्यच नाही आहे मुलांना मिळालं नाही तर काय करतील काही नाही नपेक्षा मोबाईल गेम्सला एक, एक अल्टरनेटिव्ह पर्याय म्हणून इथं खेळ जिवंत ठेवून उघड्या मैदानावर आपल्याला खेळ त्या मुलांच्याकडनं कळून द्या लागणार आहे ना एकदा नाच लागला मी माझ्याच अंगावरनं सांगतो की मी बाल शिक्षण मंदिरमध्ये शिकायला होतो मांडारकरोडला बरोबर सीला लागून मी काय होते ते येताना शॉर्टकट म्हणून आम्ही ग्राउंडमध्ये यायचो आणि ग्राउंडमध्येच रमत होतो आणि त्या काळात जेवढे उदय शिकेन आयडू या पिढीने ना टेन यावं त्या काळात तिथं शेवटी शेवटी खेळ खेळत होते आणि तो सुख लागला तो कायम सगळं शेवटी रमून गेला त्याच प्रकाराने या शुभारंभाचा कार्यक्रमाला जे काही खेळ तुम्ही तिथं वाढवताय त्याला माझ्या शुभेच्छा चांगले कोच आणणं गरजेचं आहे शिवा त्यांनी जे सांगितलं ते अत्यंत गरजेचं आहे की इथं फ्लडलाईट जर रात्री जे लावले तर एका खाणे आणि पिवाई जर मी बघतो की रात्रीचंही तिथं तर टेनिस चालते तर ते नि जर काय महागडं नाही आहे तर टेनिस आणि क्रिकेटचं फार महागडं आहे त्यामुळे देशी खेळ तिथं तिथं करता आले तर बघा खो खो आणि कबड्डी याचा अध्यक्ष संजीव बाबा सुद्धा आहेत त्याही खेळासाठी आपल्याला काहीतरी करायला लागणार आहे तालुका कृषी खेळाचं जे काही केंद्र आहे तिथं काय चाललं आहे काय मला सध्या काही कल्पना नाही आहे तर थोडं लांब लांबला पडतं हे पहिल्यापासून मला जरी जाणीव होती परंतु शिवाजी राजनैतिकांनी सरकारला बक्षीस दिली आणि तिथं तिला केंद्र चालू झालं त्याच्याकडे आपल्याला लक्ष देणार परंतु काही शेवटचा आणि अत्यंत चांगला संदेश मी आपल्याला मला असंच म्हटलं की मुंबईमध्ये येताना मी कम्युन्समध्ये माझे वर्तुकी काही लोक होती त्यांना एक ईमेल केला आणि त्यांना फोन केला की या क्लबला पैसे जर कमी पडत असले तर आम्ही कॉर्पोरेट मेंबरशिप ॲज अ फॅसिलिटी टू दी एम्प्लॉईज झाल्या जार त्यात असं देण्याचा प्रयत्न मला थोडं झाला तर पैशाची काही कमी मिळेल असं मला काही वाटत नाही तर जास्त न बोलता आपण आलात मोठा कार्यक्रमाला चांगलं स्वरूप आलं तर मुलंही मागच्या बाजूला भरपूर देत आहेत आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा खूप खेळा चांगला खेळा आणि खेळ फिजिकली जोपर्यंत तुम्ही फिरतात तोपर्यंत कधीही सोडू नका कित्येक मी बघितल्याच खेळाडूंची संधी मिळत नाहीत म्हणून खेळ सोडून निघतात संघ करता खेळत राहावं तर ते आरोग्यासाठी याच्यासारखा दुसरा उपाय मला तरी दिसत नाही आपल्या सगळ्यांना परत शुभेच्छा मदत उद्यापल्या शुभेच्छा त्यांच्या बॉडीला शुभेच्छा धन्यवाद